नमस्कार. बुधगाव ग्रामपंचायतीचा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी साजरा. बुधगाव येथील ग्रामपंचायतचा 65वा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मिरज पंचायत समिती गट विकास अधिकारी ज्ञानदेव मडके यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. ग्रामपंचायत सदस्य मनोहर भगत यांनी आपल्या प्रास्ताविकात ग्रामपंचायतीने गेल्या 65 वर्षात केलेल्या विकास कामाची माहिती तसेच ऐतिहासिक गोष्टी जपण्याचा प्रयत्न केल्याचे सांगितले. प्रशांत मुळीक यांनी बुधगावचे ऐतिहासिक महत्त्व उपस्थित नागरिकांना सांगितले. राजकारणामुळे गावचा विकास होत नसेल तर राजकारण थोडं बाजूला सोडून समाजकारण करत गावचा विकास करताना गाव दिसतंय. आपलं मनोगत व्यक्त करताना पृथ्वीराज पवार म्हणाले, औद्योगिकरणाला पहिल्यापासून संस्थान प्राधान्य दिलं. बुधगाव शेजारी विमानतळ झालं तर उद्योग व्यवसाय येतील आणि बुधगावची आणखीन प्रगती होईल. पंजोबाची आठवण त्यांनी बुधगावकरांना करून दिली. माजी आमदार दिनकर पाटील यांनी बोलताना बुधगावचा विकास आणि लोकसंख्या पाहता नगरपंचायत झाली पाहिजे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संदीप राजोबा बोलताना म्हणाले, जिल्ह्यात अशी सुंदर ग्रामपंचायतीची इमारत पाहायला मिळाली नाही. ती इमारत कायमस्वरूपी टिकून ठेवावी. ते पुढे म्हणाले, शेती शाश्वत. श्रीमती जयश्रीताई म्हणाल्या, बुधगावमध्ये बचत गट, महिला सबलीकरण आणि चांगलं कार्य करत आहेत. पक्षविरहित गट तट विसरून काय कामं केली पाहिजेत तर गावचा विकास होतो. यावेळी उपसरपंच अविनाश शिंदे, प्रवीणा पाटील, विक्रम पाटील, बाळासाहेब पाटील, अनिल डुबल यांनी प्रेरणादायी मनोगत व्यक्त केली.
माझी वसुंधरा अभियान आता सध्याचं झालेलं 6.0 आणि महाराष्ट्र शासनाचा अभिनव उपक्रम आणि विशेषतः महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, ग्रामीण विकास मंत्री आणि जिल्हा परिषदचे कार्यकुशल शिवो विशाल नरवाडे साहेब यांच्या संकल्पनेतून अहोरात्र प्रयत्न करणाऱ्या आमच्या मिरज पंचायत समितीचे कार्यकुशल गट विकास अधिकारी ज्ञानदेव मडके साहेब यांच्या मार्फत, शासनामार्फत ज्या योजना राबवण्यात आलेल्या आहेत, त्याच्या या ज्या योजना राबवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या ज्या आमच्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आरोग्य विभाग असतील, विविध बचत गटातल्या महिला असतील, बुधगाव ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील, ज्या अभियानासाठी बुधगाव ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, अहोरात्र परिश्रम करणारे शिक्षक, यासाठी सर्वांचं सामाजिक पदाधिकारी आणि सर्वच राजकीय पक्षांचे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप यांच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षभरात या गावाचे काम झालं BDO साहेब. त्यामुळं गाव 35,000 लोकसंख्येपर्यंत आज पोहोचलेला आहे. स्पर्धा तर सगळ्यांनीच भाग घेतलेला आहे, परंतु आम्ही या स्पर्धेपुरतं, बक्षिसापुरता न विचार करता आपल्या माध्यमातून ज्या सूचना आणि आपलं जी साथ आहे त्याला प्रतिसाद देण्याचा मी बुधगाव ग्रामपंचायतने प्रयत्न केलेला आहे. यासाठी परिश्रम घेणाऱ्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि विशेषतः आपण आणि शिवसाहेबांनी जे योगदान दिलेलं आहे, ही चळवळ म्हणून जे आपण काम केलं त्यासाठी आपले या ठिकाणी विशेष मी अभिनंदन करतो.
बुधगाव ग्रामपंचायतच्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले ग्रामपंचायतच्या आद्य नागरिक सरपंच सौ वैशाली विक्रम पाटील, उपसरपंच अविनाश गोरख शिंदे, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, तसेच या ठिकाणी उपस्थित राहिले दिनकर तात्या पाटील माजी आमदार, जयश्रीताई पाटील, संदीप राजोबा, प्रवीण भाऊ पाटील, विक्रमभाऊ पाटील, तसेच जिल्हा परिषद पंचायत समितीचे आजी माजी सदस्य, सभापती, तसेच वेगवेगळ्या पक्षाचे सर्व उपस्थित पदाधिकारी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्व अंगणवाडी ताई, आशा वर्कर ताई, सर्व बचत गटाच्या महिला भगिनी, आपण या बुधगावच्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या वर्धापन दिनानिमित्त आज या ठिकाणी माझी वसुंधरा अभियान असेल, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान असेल, यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या गावातील अनेक नागरिकांनी या अभियानासाठी योगदान दिलेलं आहे आणि त्यांचा आज या ठिकाणी सत्कार समारंभ ठेवण्यात आला.
आत्ताच इथे ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते राजोबा सर, तसेच आपलं मनोगत व्यक्त करून गेले ते दिनकर तात्या, तसेच इथे उपस्थित असलेले ज्ञानदेव मडके, विक्रम पाटील, प्रवीण पाटील, अनिल दुबल, आनंदराव काका, तसेच उपस्थित सर्वच मान्यवर आणि ग्रामस्थ. आता बऱ्याच जणांनी आपलं मनोगत व्यक्त केलं का या इमारतीबद्दल असेल, ग्रामपंचायतीबद्दल असेल, तर आपलं इथेच बुधगावला कॉलेज आहे, त्यामुळे जाता येता नेहमीच इथे या ग्रामपंचायतीकडे लक्ष जातं. आणि अत्यंत चांगली इमारत, जवळजवळ 90 वर्ष मला वाटतं या इमारतीला झाली, पण अजून तशीच्या तशी ही इमारत आहे आणि तुम्ही त्याचं म्हणजे चांगल्या रीतीने ती ठेवलेली आहे. आणि आपल्या या ग्रामपंचायतीला जवळजवळ 65 वर्ष झाली, तर त्याबद्दल मी मनापासून शुभेच्छा देते. कारण आपण आत्ताच राजोबा सरांनी सांगितलं की शेतीला आपण प्राधान्य दिलं पाहिजे किंवा अनेक शासनाच्या योजना आहेत, तर आपल्या इथे ज्या महिला आहेत, मला वाटतं बऱ्याच महिला आहेत आणि त्यांनी अनेक बचत गट काढले, त्याच्यामार्फत उद्योगसुद्धा निर्माण केले. इथे जी क्रांती होती, मला वाटतं पतसंस्था सुद्धा महिलांची एक आहे आणि ती सुद्धा अत्यंत चांगल्या रीतीने चालू आहे. तर आपल्या महिलांसाठी, महिला सबलीकरणासाठी आपण सर्व इथल्या बुधगावातल्या ज्या महिला आहेत तर त्या अत्यंत चांगल्या रीतीने काम करतायत. शासनाच्या ज्या योजना असतील तर त्या योजनांचा आपण सगळ्यांनी
सिद्धेश्वराच्या पावनभूमीमध्ये आज ग्रामपंचायतीचा या ठिकाणी वर्धापन दिन साजरा होतोय. या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असलेले सांगली जिल्ह्याचे भाजपाचे युवा नेते माननीय पृथ्वीराज भैया, त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा युवा आघाडीचे संदीप राजोबा साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या गावच्या प्रथम नागरिक वैशालीताई पाटील, त्याचबरोबर BDO साहेब मडके साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं मी आणि त्याचबरोबर या ठिकाणी तंटामुक्तीचे अध्यक्ष आनंदराव काका, बाळासाहेब पाटील, त्याचबरोबर इलासन्ना, आमची सर्व ज्येष्ठ मंडळी आणि सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले ग्रामपंचायती सदस्य, सदस्या, सरपंच, उपसरपंच आणि त्याचबरोबर या ठिकाणी सर्व बुधगाव गावातील महिला भगिनी, माता भगिनी आणि या ठिकाणी सर्वच ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी सर्वांचं बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं अगदी हृदयपूर्वक मी या ठिकाणी स्वागत करतोय. वर्धापन दिन आज आपण साजरा करत असताना ग्रामपंचायतीचे आज आपली जवळपास एक 65वा हा वर्धापन दिन आहे. 65 वर्षापूर्वी ही ग्रामपंचायत आपली स्थापन झाली आणि या बुधगाव गावाला एक ऐतिहासिक अशी परंपरा आहे. आपल्या गावाला, आपलं गाव पूर्वीपासून संस्थानाचं गाव आहे. संस्थान म्हणजे गावात या गावाला एक वैशिष्ट्यपूर्ण असं स्थान आपल्या बुधगावला प्राप्त झाले सुरुवातीपासून. हे गाव आपलं, या गावाला कोर्ट होतं पहिला सुरुवातीला आणि कोर्ट म्हणजे ह्या ठिकाणी संस्थान असल्यामुळं आसपासचे सर्व जवळपास साताऱ्यापर्यंत संस्थान आपल्या बुधगावला होतं. तेव्हापासूनचा आपला एक असा ऐतिहासिक असा वारसा आपल्या बुधगाव गावाला लाभलेला आहे. खरं बघायला गेलं तर स्वर्गीय वसंतदादांची ही कर्मभूमी म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण या आपल्या बुधगाव गावचा विस्तार पार चिंतामणी नगरपर्यंत ते इकडं पार कोल्हापूरपर्यंत होता. खऱ्या अर्थानं या भूमीमध्ये साखर कारखाना असेल, साखर कारखान्याच्या माध्यमातून बुधगाव कॉलेज असेल आणि असे सांगलीपासून अगदी 6 किलोमीटर जवळ आपलं गाव आहे. या गावाला एक ऐतिहासिक अशी जागरूकता आहे की बाबांनो, सिटीपासून आपलं गाव अगदी जवळ असल्यामुळं आपल्या गावाचा प्रामुख्यानं फार मोठ्या प्रमाणात विस्तार झाला. विस्तार करत असताना या गावामध्ये 14 ते 15 हजार आज लोकसंख्या आहे, परंतु भैया या ठिकाणी आमच्या गावाला 15,000 लोकसंख्या ही फक्त मतदार यादीची आहे, परंतु जवळपास 35,000 लोकसंख्या या बुधगाव गावामध्ये राहत आहे.
खरं बघायला गेलं तर सर्वांचं आम्ही या ठिकाणी समाधान करू शकत नसलो तरी पण सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व सदस्य सदस्य असतील, अगदी मन लावून या ग्रामपंचायतीचं काम करत आलेले आहेत आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा कुठे कमी पडणार नाही याची मी या ठिकाणी ग्वाही देतो.